आमदार धनंजय मुंडे यांच्या छायाचित्राला जोडे मारो आंदोलन. स्वर्गीय संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या, आखाडा बाळापूर परिसरातील गावकऱ्यांची मागणी. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर इथं मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तसेच आमदार धनंजय मुंडे यांना आमदार पदावरून बडतर्फ करून त्यांना सह आरोपी करण्याची मागणी करत आखाडा बाळापूर येथील नवीन बस स्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर गावकऱ्यांनी मंगळवार दिनांक चार रोजी आमदार धनंजय मुंडे यांच्या छायाचित्राला जोडे मारो आंदोलन केलं. सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचे व्हिडिओ व छायाचित्र व्हायरल झाले. आरोपींनी अतिशय क्रूरपणे सरपंच देशमुख यांची हत्या केली. या घटनेचा तीव्र संताप आखाडा बाळापूरमधून व्यक्त करण्यात आला. या संदर्भात आखाडा बाळापूर पोलिसांमार्फत शासनाकडे निवेदन सादर केलंय. यावेळी अहमद जक्की कुरेशी, सोपान पाटील बोंढारे, डॉक्टर संतोष बोंढारे, विजय बोंढारे, सुशील बोंढारे, बारकू पाटील हेंद्रे, सचिन देशमुख, श्रीकांत पाटील, ऋषिकेश बोंडारे, चेतन चव्हाण, प्रमोद बोंडारे, संतोष बाभुळकर, संदीप सावंत, अजय बोंढारे, सूरज हेंद्र, डॉक्टर अरुण सूर्यवंशी यांच्यासह परिसरातील गावकऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार धनंजय मुंडे यांच्या छायाचित्राला जोडे मारो आंदोलन केलं. या प्रकरणात परळीचे आमदार धनंजय मुंडे यांना आमदार पदावरून तातडीनं बडतर्फ करून त्यांना सह आरोपी करावे अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.